नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पैठण तालुक्यातील पारोळा येथे एक आगळावेगळा सोहळा संपन्न. सध्याच्या काळात मुलं आई बापाचा अजिबात आदर सन्मान करत नसल्याच्या कितीतरी घटना आपण रोजच आपल्या आजूबाजूला बघत असतो व वर्तमानपत्रात वाचत असतो. परंतु पैठण तालुक्यातील पारोळा येथील धरपळे परिवाराच्या वतीने मुलं व नातवांनी चक्क आपल्या आजोबांचे वय 100 वर्षे पूर्ण होतात वाढदिवस म्हणून पेढेतुला केले असून या आगळ्या वेगळ्या सोहळ्यामुळे परिसरात धरपळे कुटुंबावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. पैठण तालुक्यातील पारोळा येथील यमाजी पाटील धरपळे यांचा 100वा वाढदिवस व त्यांचेच बंधू अंबादास पाटील धरपळे यांच्या 97 वाढदिवसानिमित्त त्यांच्या मुलांनी, मुलींनी व नातवंडांनी घरपळे परिवाराच्या वतीने या दोघा भावांची पेढेतुला करून एक नवीन आदर्श समाजापुढे ठेवला आहे. प्रथम गंगाराम महाराज राऊत यांचे प्रवचन झाले व त्यानंतर पेढेतुला करून आशीर्वाद देण्यात आले. नंतर मुली, जावाई व धरपळे परिवाराने आशीर्वाद घेतले. याप्रसंगी जावई काकासाहेब शिसोदे, तुळशीराम शिंदे, मुलगा काशीनाथ यमाजी धरपळे, विश्वनाथ धरपळे, भारत धरपळे, मच्छिंद्र धरपळे, डॉक्टर अंताराम धरपळे, दादासाहेब धरपळे, संजीव धरपळे, संदीप बद्री व आप्पासाहेब धरपळे यासह मुलगी नंदा गरड, कावेरी काकासाहेब शिसोदे, लता बुकेले यासह मोठ्या संख्येने नातेवाईक उपस्थित होते. यमाजी धरपळे व अंबादास धरपळे यांनी वयाची 100 वर्ष केल्यामुळे विचारले की यामागचं रहस्य काय? प्रश्नाला उत्तर देताना ते म्हणाले की आम्हाला कुठलेही व्यसन नसून एकत्र परिवारच माझ्या भरपूर आयुष्याचे रहस्य असल्याचे सांगितले. पैठण तालुका रिपोर्टर मनीष आव्हाडची रिपोर्ट.